लातूर, दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी पोलीस ठाणे एमआयडीसीच्या गुन्हे प्रकटन शाखेने संशयित आरोपींनी चोरलेले मोबाईलची विक्री करण्यासाठी फिरत असताना कीर्ती चौक परिसरातून ताब्यात घेऊन त्यांचे जवळील त्या बँकेमध्ये काही मोबाईल असल्याचे दिसले. त्यास सदर मोबाईलबाबत विचारपूस केली असता समाधानकारक उत्तरे देत नसल्याने त्यास पोलीस ठाण्याला आणून त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता बॅगेतील मोबाईल लातूर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून मोबाईल चोरले असल्याचे कबूल केले. सदर इसमांना त्यांची नावे विचारले असता त्यांनी आपली नावे 1 ओम मुरलीधर सुर्यवंशी, वय 19 वर्षे रा. हाडको कॉलनी लातूर. 2 सतीश नरसिंग माने, वय 22 वर्षे रा. हाडको कॉलनी लातूर असे सांगितले. सदर मोबाईलबाबत पोलीस ठाणे एमआयडीसी लातूर गुरनं. 321/2025 कलम 303(2) बीएनएस प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यात चोरी गेलेला मोबाईल असल्याचे निष्पन्न झाल्याने नमूद दोन्ही आरोपितांना सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून यांचे ताब्यातून वेगवेगळ्या कंपनीचे एकूण 16 मोबाईल किंमत अंदाज 1,16,000 रुपये किंमतीचे मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. पुढील तपास पोलीस अंमलदार गोविंद चामे हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सावंत यांचे मार्गदर्शनात पोलीस ठाणे एमआयडीसीचे पोलीस निरीक्षक सुधाकर देडे यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक प्रशांतसिंग राजपूत, सफौ बेल्लाळे, शिंगाडे, पोलीस अंमलदार मुळे, भोसले, मस्के, ओरगले, सोनकांबळे यांनी केली आहे.